मार्गदर्शक आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब आपल्या सर्वांच्या भेटीसाठी खास करून आज निवडणुकीचा शेवटचा दिवस प्रचाराचा आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या सर्वांसाठी इथं अकोल्यात आलेले आहे. खरं तर साहेबांचे मी आभारी आहे का साहेबांनी आज माझ्यासारख्यावर विश्वास ठेवला, महाविकास आघाडीची उमेदवारी मला मिळवून दिली. साहेबांना मी आज एवढीच गोष्ट सांगू इच्छितो की साहेब, प्रचार एकदम व्यवस्थित झालेला आहे. अकोला तालुक्यातील जनता आदरणीय पवार साहेब आणि तुमच्यावर प्रचंड विश्वासाने एकमुखाने येणाऱ्या 20 तारखेला त्यांचा कौल देणार आहे. मी प्रथमतः साहेबांचे आभार मानल का त्यांच्या व्यस्त शेड्यूलमधून साहेबांनी अर्ज भरायसाठी सुद्धा आले. त्या दिवशी त्यांचा अर्ज भरायची मुदत होती. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, परंतु साहेबांना मी विनंती केली का साहेब आम्हाला आपले मार्गदर्शन पाहिजे आहेत. मी 2 दिवसांपूर्वी पठार भागात गेलो होतो. साहेबांची संपूर्ण टीम तिकडे काम करतीये. पठार भागामध्ये आपण सर्वजण व्यवस्थित राहणार आहोत. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये मी वारंवार माझ्या भाषणात सांगत राहतो की आदरणीय थोरात साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपला जो अकोला तालुका आहे, आपण सातत्याने म्हणतो की अकोला तालुका आणि संगमनेर तालुका भावाभावाचं नातं आहे. आपल्याला आपल्या अकोला तालुक्यामध्ये विकास करण्यासाठी किंवा पुढे जाण्यासाठी जे काही सहकारात साहेब आम्हाला पुढे जायचं आहे, तुमचं मार्गदर्शन घेऊन आम्ही ह्या अकोला तालुक्यामध्ये सहकारात पुढं जाऊ इच्छितो. साहेबांना एवढीच गोष्ट सांगू इच्छितो की सर्व महाविकास आघाडीचे नेते सर्वांनी अतिशय मेहनतीने, मधुभाऊ असतील, त्यानंतर डॉक्टर अजितजी नवले साहेब असतील, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष महेशजी नवले आणि मच्छिंद्रजी धुमाळ साहेब असतील, या सर्व जणांनी, गवई ग्रुप असेल, साहेब अकोला तालुका महाराष्ट्रामधील पहिला तालुका आहे का जिथं संपूर्ण आंबेडकर चळवळीने आपल्या महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे. विजूभाऊ वाकचौरे देखील आमच्यासोबत आहेत. बीजे देशमुख साहेबांनी चांगली मेहनत घेतली आहे. साहेबांना मी एवढाच विश्वास देऊ इच्छितो की साहेब 23 तारखेला आम्ही महाविकास आघाडीचा गुलाल घेतल्याशिवाय राहणार नाही. इतकंच बोलतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.
26 तारखेला साहेबांना मुख्यमंत्री करायला आपल्याला सगळ्यांना जायचं आहे.
मी खरं तर साहेब पठार भागात फिरत असताना मी प्रचाराला गेल्यावर प्रत्येक गावात मला म्हणायचे आम्ही तू येऊ नको. म्हटलं अरे मला प्रचार करायचा आहे, मला बोलू द्या. ते म्हणे आमचं ठरलंय. म्हटलं काय ठरलंय? ते म्हणे तुतारी फुंकणारा माणूस आम्हाला याच्या पुढं बटन दाबायचंय, कारण की दरवेळेस आम्हाला इच्छा राहते की थोरात साहेबांना विधानसभेमध्ये मतदान करायची, परंतु आम्हाला ते करता येत नाही. पण आम्हाला आता माहिती आहे की यावेळेस तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मतदान म्हणजे आदरणीय थोरात साहेबांना महाराष्ट्रातील राजकारणामध्ये सर्वोच्च पदावर बसवण्यासाठी मतदान राहणार आहे. त्यामुळं पठार भाग व्यवस्थित राहणार आहे. साहेब मला वारंवार म्हणतात तू तुझा तालुका बघ, पठार भागाची जबाबदारी माझी आहे.
खास लाडक्या बहिणींसाठी दररोज जिंका एक नाही तर चक्क दोन पैठणी मोफत. दीपावली धमाका ऑफर. एक साडी खरेदी करा आणि एक मिळवा अगदी मोफत. खरेदी करा आज व पैसे द्या थेट 6 महिन्यांनी. EMI सुविधा उपलब्ध. 200 बक्षिसांचा भव्य लकी ड्रॉ उत्सव. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या शोरूमला भेट द्या आणि खात्री करा व खरेदीचा मनमुराद आनंद लुटा आमच्यासोबत. आमची वैशिष्ट्य: वाजवी दर, उत्तम दर्जा, विनम्र व तत्पर सेवा, होलसेल दरात रिटेल विक्री, स्वतंत्र मेन्सवेअर, मुलामुलींच्या फॅन्सी ड्रेसच्या असंख्य व्हरायटीज. आमचा पत्ता: शाखा number 1, Shri Swami Samarth Cloth and Matching Centre, Agasti Complex, दुसरा मजला, बाजार तळा शेजारी, KG road, Akole. शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, akole, तालुका akole, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 7588513133 किंवा 9423388360.